हॅलो विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याला जी job vacancy आहे ती Municipal Corporation Nagpur breeding cracker इथे ह्या वॅकन्सी निघालेल्या आहेत. ब्रीडिंग क्रॅकरच्या 100 पोस्ट अशा आहेत. नोटिफिकेशन मध्ये आपल्याला क्वालिफिकेशन जे आहे ते SSC म्हणजे 10वी पास आपल्याला फक्त पाहिजे. 10वी पास असणारे मुलं पण याच्यात अप्लाय करू शकता. सॅलरी त्यांनी काही मेन्शन केली नाही, पण नागपूरमध्ये जॉब आहे, चांगली सॅलरी असेल, त्याच्यात काही वादच नाही. एज लिमिट आहे 18 वर्षापासून ते 43 वर्षापर्यंत तुम्ही इथं अप्लाय करू शकता. सिलेक्शन प्रोसेस जी असणार आहे, इंटरव्ह्यू होणार आहे तुमचा आणि त्या इंटरव्ह्यूच्या बेसवर तुमचं सिलेक्शन होणार आहे. आता how to apply. Interested and eligible candidate should submit their application in prescribed format along with relative document. म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे, एक फॉर्मॅट दिलेला जातं, त्या फॉर्मॅटमध्ये ते काय करायचं आहे, म्हणजे ते त्यांच्याकडूनच एक फॉर्मॅट दिला जाईल तुम्हाला, तो फॉर्म घेऊन आपल्याला सबमिट करायचा आहे. आणि जे पण डॉक्युमेंट्स लागतील, 10वीचे लागतील वगैरे जे पण लागतील ते आपल्याला नेऊन द्यायचे. आणि कुठं नेऊन द्यायचे? Medical health officer, health department Nagpur, Metropolitan Municipality, Chhatrapati Shivaji Maharaj administrative building, 5th floor, Civil Line, Nagpur इथे जाऊन आपल्याला फॉर्म द्यायचा आहे. तर त्याच्यानंतर आपल्या इम्पॉर्टंट डेट्स आहे. नोटिफिकेशन आपल्याला 15 एप्रिलपासून याचं सुरू झालं होतं आणि ॲप्लिकेशनची लास्ट डेट आहे, तुम्हाला लास्ट डेट आहे 21 एप्रिल 2025, म्हणजे 21 तारीखपर्यंत तुम्हाला हे फॉर्म सबमिट करायचं आहे. त्यांच्या इथे तीच आपल्याला फॉर्मॅट एक भेटून जाईल आणि त्या फॉर्मॅटमध्येच आपल्याला ते जे पण आपलं नाव, डिटेल्स वगैरे असतील तिथं ते फॉर्मॅट भरायचं आहे. ठीक आहे, आताच्याला एवढंच. अजून नवीन नवीन जर तुम्हाला job vacancy पाहिजे असेल तर त्याच्यासाठी आपल्या चॅनेलला लाईक करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. पुढचे अजून काय अपडेट्स असतील तर तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचू. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.